मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष व सुधारित पेन्शन बाबत अधिकृत निर्णय विधानसभा निवडणुकीपूर्वीच. जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला सुद्धा तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करणे व सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून विधानसभा निवडणुकीपूर्वीच निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य शासनाकडून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची मोठी घोषणा केली आहे. परंतु याबाबत राज्य शासनाकडून अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. कारण विधानसभेच्या निवडणुका माहे नोव्हेंबर 2024 मध्ये होणार असल्याने निवडणुकीपूर्वीच याबाबत निर्णय जाहीर करण्यात येणार आहे. या लोकसभा निवडणुकामध्ये फायदा व्हावा याकरता राज्य सरकारकडून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबतचे अधिकृत निर्णय हे विधानसभा निवडणुकीपूर्वीच घेण्यात येईल, जेणेकरून विधानसभा निवडणुकामध्ये देखील फायदा होईल. या उद्देशाने राज्य सरकारकडून जुनी पेन्शनमधील लाभासह सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढ. पेन्शनच्या मागणीनंतर राज्यातील कर्मचाऱ्यांची मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करणे होय. तसेच 58 वर्षाप्रमाणे राज्यातील सेवानिवृत्त होण्याचा आकडा पुढील 2 वर्षामध्ये अधिक आहे. यामुळे सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार करता सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत अधिकृत निर्णय विधानसभा निवडणुकीपूर्वी घेतला जाण्याची शक्यता आहे. याबाबतचा प्रस्ताव विधानसभेत मांडण्यापूर्वी काही सदस्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढविण्याबाबतच्या प्रस्तावास विरोध केल्याने हा प्रस्ताव रखडला गेला होता. परंतु निवडणुकापूर्वी कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत मागणी अधिक रेटून धरल्यास पेन्शन मागणीप्रमाणे निश्चितच सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ होईल असे मत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.